नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
मतदार संपर्क अभियान संदर्भात माहिती देण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे काँग्रेस भवन, लातूर येथे पत्रकार परिषद संपन्न. या पत्रकार परिषदेत दिनांक 28 डिसेंबर, 2023 रोजी अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या 138 व्या स्थापना दिनानिमित्त काँग्रेस पक्षाचे महासंमेलन नागपूर येथे होणार तसेच मतदार संपर्क अभियाना संदर्भात माहिती देण्यात आली.
होतो की ही ग्रामस्तरीय काँग्रेस कमिटी ही या पद्धतीनं 100 जणांची असेल, सोशल इंजिनिअरिंग केलेलं असेल, म्हणजे समाजातल्या सगळ्या घटकांचं प्रतिनिधित्व त्याच्यामध्ये असेल.
यावेळी ॲडव्होकेट रामहरी रूपनवर, प्रदेश समन्वयक, भाई नागराळे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, श्रीशैल उटगे, लातूर जिल्हा काँग्रेस कमिटी, ॲडव्होकेट किरण
त्यानंतर हे झालं ग्रामीण भागाच्या बाबतीत. नंतर शहरामध्ये आपल्या
दुपारी 1:30 वाजता
जाधव, अध्यक्ष, लातूर शहर काँग्रेस कमिटी, ॲडव्होकेट देवीदास बोरुळे पाटील, सोशल मीडिया प्रमुख प्रवीण सूर्यवंशी तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
28 तारखेला घ्यायचं. दिनांक 28 डिसेंबर 2023 हा काँग्रेस पक्षाचा 138वा वर्धापन दिन आहे. 138 वर्ष काँग्रेस पक्षाला पूर्ण झाली आणि 139वा वर्ष सुरू होत आहे. याचा औचित्य साधून ऑल इंडिया काँग्रेस कमिटी आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं 28 डिसेंबर 2023 रोजी नागपूर येथे महारॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही महारॅली जवळजवळ 10 लाख लोक येतील असं नियोजन प्रदेश काँग्रेसनं केलेलं आहे. या महारॅलीसाठी राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, माननीय सोनियाजी गांधी, माननीय राहुलजी गांधी, माननीय प्रियंकाजी गांधी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि महाराष्ट्रातील सर्व ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं अपेक्षित आहे. नागपूर येथे 10 लाख लोक जमतील आणि त्या सभेमध्ये 138वा पूर्ण झाल्याचा दिवस आणि 139चा वर्धापन दिन काँग्रेस कमिटी साजरा करीत आहे. त्यामध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होईल, पुढील दिशा ठरवण्यात येईल, धोरण ठरवण्यात येईल आणि कार्यकर्त्याला उत्तेजित करून कामाला लावण्याचा हे तिथं प्रयत्न होईल. अशी ही महारॅली राष्ट्रीय काँग्रेसनं दिलेला कार्यक्रम आहे. तो यशस्वी करण्यासाठी आज लातूर जिल्ह्याची शहर व ग्रामीणची कार्यकर्ता बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये आम्ही नागपूर येथे 28 डिसेंबरला जाण्यासाठी प्रत्येक तालुक्यातून व लातूर शहरातून किती कार्यकर्ते जाणार, कसे जाणार याची मीटिंग घेतोय, आढावा घेतोय आणि त्यासाठी जाण्याचं धोरण निश्चित करतोय.
लातूरला जे आहे
अभियानाअंतर्गत रॅली येणार आहे, त्यामध्ये केंद्रातले कोणी येणार आहे?
लातूरमधला जे येणार आहे ते जनगणना यात्रा आहे. त्याच्यामध्ये प्रदेशाध्यक्ष आणि राज्यातील नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत आणि वडेट्टीवार साहेब आहेत, अशोक चव्हाण असतील, राज्यातील नेते आणि प्रदेशाध्यक्ष. ते प्रदेशाध्यक्षांच्या अध्यक्षतेने निघणारी रॅली आहे. तिला मुद्दाम नाव दिले आम्ही की जात निहाय जनगणना झाली पाहिजे. हे अभियान आम्ही राज्यस्तरावर राबवत आहोत. त्या रॅलीचा तो कार्यक्रम आहे. 6 तारखेला ती औशाला लातूर जिल्ह्यात प्रवेश करते आणि 7 तारखेला ती लोह्याला जाऊन तिचं समाप्ती खंडोबाच्या माळेगावला होणार आहे.
Sir, you are the chief of Jansampark Abhiyan,
I'm the state coordinator of Jansampark Abhiyan.
state coordinator. Okay. My question is, the number of new voters is high in our Maharashtra and Latur district constituency. How to communicate with them?
No, actually, the village level Congress committee which we are going to establish, the members of this committee will be approaching to all the voters, including the new voters who will be completing their 18 years of age on coming 1st of January 2024.
What is policy for youth voters?
So they will also be covered and they will vote in the coming elections.
What is policy? Is it to door-to-door communication or?
Yes, actually the village level Congress committee and the booth committee members, they will go to all the families, find out whether there are new voters, and if there are new voters who will be completing 18 years of their age on coming 1st of January 2024, they will be registered. They will be registered as voters. Yes. So this is how we'll establish communication with them.
अशाच पद्धतीच्या बैठका आपल्या तालुका आणि शहर पातळीवरती त्या ठिकाणी घेऊन सूक्ष्म असं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे, कारण जे कार्यकर्ते आपल्या.